कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
भारतीय जनता पार्टीच्या सावंतवाडी शहर मंडळ अध्यक्षपदी माजी आरोग्य सभापती तथा नगरसेवक सुधीर आडीवरेकर यांची निवड करण्यात आली आहे. बांदा व आंबोली मंडळ अध्यक्षांची निवड 2 दिवसात जाहीर करणार असल्याची माहिती जिल्हा चिटणीस महेश सारंग यांनी दिली. युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते आडीवरेकर यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आलं. माजी आरोग्य सभापती सुधीर आडीवरेकर यांची भाजपच्या शहर मंडळ अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पक्ष कार्यालयासमोर मोठा जल्लोष करण्यात आला. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे, भाजप कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अपेक्षित कार्य करणार असून भाजप नंबर 1चा पक्ष बनवण्याचा विश्वास सुधीर आडीवरेकर यांनी व्यक्त केला. या प्रसंगी युवराज लखमराजे भोसले, भाजप जिल्हा चिटणीस महेश सारंग, माजी नगरसेवक राजू बेग, आनंद नेवगी, गुरु मटकर, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, माजी शहराध्यक्ष अजय गोंदावळे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.